श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे एकोणचाळीस. उपशम प्रकरण, सर्ग अठरा. वसिष्ठ पुढे म्हणाले, सारांश म्हणजे ह्या जगाच्या राहाटीविषयी अति दुःख किंवा हर्ष वाटणे योग्य नाही. मनुष्याने नेहमी वृत्तीचे समत्व राखून आपला प्राप्त व्यवहार करीत राहावे. म्हणून रामा, तू कोणत्याही गोष्टीबद्दल अति सुखदुःख न मानता सर्वत्र समबुद्धीने वर्तन कर. कारण सर्वत्र परमात्म तत्व ओतप्रोत भरलेले आहे व तूही अनंत सत्स्वरूप, आकाशाप्रमाणे विस्तीर्ण, नित्यशुद्ध आणि अंतर्बाह्य प्रकाशमान असून तुझ्या स्वरूपामध्ये अज्ञानाचा अंधकार व दुःख यांना अवकाशच नाही. ज्याप्रमाणे मोत्यांच्या हारामध्ये सूक्ष्म तंतू अनुस्यूत असतो त्याप्रमाणे जगातील यच्चयावत पदार्थांमध्ये अव्यक्त असे आत्मस्वरूप ओतप्रोत भरलेले आहे. रामा, ही संसारस्थिती पुन्हा पुन्हा उत्पन्न होते अशी भीती बाळगण्याचे देखील कारण नाही. तू ज्ञानी असल्यामुळे ही भीती ही भीती जुगारून दे आणि सुखी हो. या सृष्टीचे स्वरूप अंती दुःखमय असून ते अज्ञानामुळे भासमान होते. तू ज्ञानी असल्यामुळे तुला त्यापासून बाधा होणे शक्य नाही. ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये स्वप्ना वाचून दुसरे काही नसते त्याप्रमाणे भ्रमामध्ये तरी भ्रमा वाचून दुसरे काय असणार? आता हा जगताचा भ्रम असत्य असताना सत्य कसा दिसतो असे विचारशील तर सर्व शक्तिमान परमात्म्याचे हे सामर्थ्य आहे व त्यामुळेच या व्यक्त जगदाकाराचा भ्रम उत्पन्न होतो. यास्तव जगात कोणी कोणाचा मित्र नाही व कोणी कोणाचा शत्रू नाही, तर त्या सर्वेश्वराच्या इच्छेने शत्रू, मित्र व उदासीन हे संबंध भासमान होतात. ज्याप्रमाणे पाण्यातील तरंग एकमेकांच्या उत्पत्तीला आणि नाशाला कारणीभूत होतात त्याप्रमाणे ह्या जगातील सर्व भाव एकमेकांच्या आश्रयाने उत्पन्न होतात आणि नाहीसे होतात. रथाच्या चाकाचा वरचा भाग खाली येतो आणि खालचा भाग वर जातो, त्याप्रमाणे चक्र नेमिक्राने फिरणाऱ्या ह्या संसारातील सर्व पदार्थांची स्थिती आहे. स्वर्गात असलेले जीव कालगतीने नरकात पडतात आणि नरकातील जीव कालांतराने स्वर्गात जातात. तसेच एका योनीमधील जीव दुसऱ्या योनीमध्ये आणि एका द्वीपातील जीव दुसऱ्या द्वीपामध्ये जन्माला येतात.
जे मानी असतात त्यांना दुसऱ्यापुढे याचना करण्याची वेळ येते व याचना करणे हेच ज्यांचे ब्रीद आहे त्यांना कालांतराने दुसऱ्यापुढे हात पसरण्याचे कारण उरत नाही. अशा रीतीने ह्या जगातील भूतमात्रांच्या स्थितीची उलटापालट होत असते. तात्पर्य म्हणजे ज्याप्रमाणे अग्नीमध्ये हिमकण असणे संभवत नाही त्याप्रमाणे ह्या जगातील पदार्थमंडल कधी काळी एकरूप, स्थिर, निर्मल आणि सुखदायी होईल असे मानण्याचे काहीही कारण नाही. आज जे जे भाग्यशाली पुरुष आणि बांधव दिसत आहेत ते ते काही दिवसांनी का होईना पण नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत. परता, आत्मीयता, अन्यता, मी तूपणा वगैरे भावना आकाशातील दोन चंद्रांच्या देखाव्याप्रमाणे भ्रमरूप भ्रमरूप आहेत. यास्तव हे रामचंद्रा, हा माझा बंधू, हा माझा परका, हा मी, हे आपण इत्यादी मिथ्या दृष्टी तुझ्या मनातून नष्ट होवोत. व्यवहारात असताना तू या मिथ्या दृष्टींचा स्वीकार कर, परंतु अंतःकरणात त्यांना थारा देऊ नकोस. हे सुव्रता, या संसार प्रवाहात तू अशा रीतीने वाग की ज्यामुळे डोईजड ओझ्याखाली वाकून गेलेल्या मजुराप्रमाणे तू श्रम पावणार नाहीस. रामा, ज्या ज्या मानाने वासनाक्षय करणारी विचारणा तुझ्या मनात उदित होत जाईल त्या त्या मानाने तुझे भौतिक व्यवहार क्षीण होत जातील. हा माझा बंधू आणि तो माझा बंधू नव्हे अशी भावना क्षुद्र पुरुषांच्या ठिकाणी असते. परंतु उदारचरित महात्म्यांच्या बुद्धीवरील असल्या संकुचित भावनेचे आवरण नष्ट होऊन त्यांची बुद्धी सर्वत्र सम झालेली असते. त्यामुळे ज्या ठिकाणी मी नाही असे ह्या जगात एकही स्थान नाही व जी माझी नाही अशी एकही वस्तू ह्या जगात नाही असा त्यांच्या बुद्धीचा ठाम निश्चय झालेला असतो. ज्याप्रमाणे आकाशातून अवलोकन करणाऱ्याला सर्वत्र भूमी दिसत असते त्याप्रमाणे स्वरूपनिष्ठ पुरुषाला ज्याचा कधी उदय होत नाही व कधी अस्तही होत नाही असे चिदाकाश सर्वत्र व्यापून राहिलेले दिसते. रामा, या अनादी संसारामध्ये आजपर्यंत तुझे अनंत योनींमध्ये जन्म झालेले असल्यामुळे संपूर्ण भूत मात्र तुझे बांधव आहेत अथवा ते तुझे अथवा ते तुझे कोणीही नाहीत. नाना योनींमधील शे शेकडो विचित्र जन्मांनी युक्त असणाऱ्या ह्या जगात हा माझा मित्र आणि हा माझा शत्रू अशी भेदबुद्धी म्हणजे केवळ निव्वळ भ्रम होय. कारण जीवदृष्टीने विचार केल्यास सर्वच तुझे बंधू आहेत, परंतु ब्रह्मदृष्टीने विचार केल्यास तूच सर्व असल्यामुळे कोणीही तुझे बंधू नाहीत. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.